बारामतीविषयी बोलूया. बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रचाराला भावनिक मुद्द्यांची किनार होते, कारण पवार विरुद्ध पवार अशी लढत रंगली होती. बारामतीच्या सभेत रोहित पवार भावनिक झाल्यामुळे नवाच वाद रंगलाय.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज sharad Pawar. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय
डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा.
अहो दादा, आम्ही भावनिक आहोत, आम्हाला हृदय तरी आहे, त्यामुळेच आम्ही साहेबांबरोबर आहोत. तुम्हाला हृदय नाही त्याला आम्ही काय करणार?
बारामती मतदारसंघातील प्रचार संपण्यापूर्वी पवार विरुद्ध पवार संघर्षाचा नवा अंक पाहायला मिळाला.
ही असली नौटंकी बारामतीकर खपून घेणार नाही.
रविवारी बारामतीत सुप्रिया सुळेंच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत रोहित पवार भावनिक झाले होते.
काय
अजित पवारांच्या बंडानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. पहिल्या फळीतील बहुतेक नेत्यांनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे राष्ट्रवादीत राजकीय भूकंप आला. दरम्यान शरद पवारांनी आपल्या सोबत असलेल्या नेत्यांची बैठक घेतली. त्या बैठकीत घडलेला प्रसंग सांगताना रोहित पवारांना हुंदका आवरला नाही.
साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय ते कृपा करून तुम्ही परत करू नका. तुम्ही आमचा जीव आहात, तुम्ही आमची आत्मा आहात.
रोहित पवारांच्या त्या भावनिक भाषणावरून आता राजकारण तापलंय. अजित पवारांनी रोहित पवार यांच्यावर खोचक शब्दात टीका केली आहे.
हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय,
बारामती लोकसभा निवडणूक प्रचार शेवटच्या टप्प्यात असताना शरद पवार यांच्या पक्षाकडून जाणीवपूर्वक इमोशनल कार्ड खेळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप अजित पवार करतायत.
ही असली नौटंकी बारामतीकर खपून घेणार नाही. तुम्ही काम दाखवा, तुमचं खणखणीत नाणं दाखवा. हे काय, हे झालं रडीचा डाव.
हे असलं नाही चालत.
अजित पवारांनी रोहित पवारांच्या भाषणाची खिल्ली उडवली. त्यावरून रोहित पवारांनी अजित पवारांना नात्याची आठवण करून दिली.
माझी टिंगल सुद्धा, माझे मी जो भावनिक झालो, माझी टिंगल केली असं मला कुठे ते कळतंय. अहो दादा, आम्ही भावनिक आहोत, आम्हाला हृदय तरी आहे, त्यामुळेच आम्ही साहेबांबरोबर आहोत. तुम्हाला हृदय नाही त्याला आम्ही काय करणार? ज्या वडिलांनी तुम्हाला वाढवलं, तुम्हाला ताकद दिली, तुम्हाला संधी दिली, त्याच वडिलाला आज तुम्ही स्वार्थापोटी तिथं सोडून गेलेला आहात. आणि तुम्ही टिंगल करता, टिंगल करता असा डोळा मारता.
एकीकडे पवार काका पुतण्यात राजकीय वाद रंगला, तर दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांना रोहित पवारांवर टीकेची संधी मिळाली.
कारण का असे शेंबड्या मुलांसारखं रडणं हे काय पवारांच्या रक्तात नाही, म्हणून हा नक्कीच बाहेरचा पवार आहे, ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.
बारामती लोकसभा निवडणुकीत नणंद विरुद्ध भावजई अशी लढत होऊ घातली आहे. त्यामुळे निवडणूक प्रचार वैयक्तिक पातळीवर पोहोचलाय.
ओव्हरऑलच पवार कुटुंब म्हणजे अजित पवारांचं वैयक्तिक कुटुंब आणि उर्वरित जे काही पवार कुटुंब यांच्यातला संघर्ष हा या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघात बघायला मिळाला आणि हा पूर्ण या ठिकाणचा जो संघर्ष होता तो भावनिक होता. या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यांऐवजी भावनेच्या मुद्द्यांवर सर्वाधिक भर दिला गेलेला गेल्याचं चित्र बघायला मिळालं.
बारामतीत सुप्रियाताईंच्या विरोधात अजितदादांनी जेव्हा सुनेत्रा वहिनींना उभं करण्याचा निर्णय घेतला तेव्हाच ही निवडणूक किती नाही म्हणलं तरी भावनिक मुद्द्यावर खेळवली जाणार हे उघड होतं. म्हणूनच अजितदादा फ्रॉम डे वन असं सांगण्याचा प्रयत्न करत होते किंवा असं ठासून सांगण्याचा प्रयत्न करत होते की ही निवडणूक भावभावकीची नाही तर राष्ट्रीय पातळीची आहे, मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. पण वारंवार दोन्ही बाजूकडून अशी काही स्टेटमेंट केली गेली की ही निवडणूक किती नाही म्हणलं तर शेवटी भावनिक मुद्द्यावरच खेळवली गेली. आणि शेवटच्या सभेत Rohit पवार यांनी एक भावनिक मुद्दा उपस्थित केला आणि तिथं ही निवडणूक पुन्हा एकदा भावनिक मुद्द्यावर आल्याचं पाहायला मिळालं.
राज्यातील हाय प्रोफाईल लढतीत बारामती लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. sharad Pawar आणि ajit pawar या काका पुतण्यांमध्ये खरी लढत होऊ घातली आहे. बारामतीत दोघांचीही प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळेच निवडणूक प्रचाराला भावनिक किनार लाभल्याचं पाहायला मिळत आहे. Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.